रात्रीचे साडे अकरा वाजले होते आणि मी माझ्या आयुष्यातील पहिली रिक्षा फेरी घेऊन परत येत होतो. रस्त्यावर कोणीही नव्हतं, फक्त मी आणि माझी रिक्षा. आणि मग ती भेटली, एक वृद्ध बाई आणि तिच्यासोबत एक मुलगा. त्यांनी मला एका अशा ठिकाणी नेलं जिथे जाण्याचा कोणताही रस्ता नव्हता. मला काय माहीत होतं की मी माणसांना नाही तर भूतांना रिक्षात बसवलं होतं. त्यांचे उलटे पाय, त्यांच्या डोळ्यातली ती आग. त्या रात्रीपासून माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. माझ्या रिक्षाचा तो पहिला दिवस माझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस ठरला असता. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं मराठी भयकथा या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुंबई उपनगरातील संजय नावाच्या एका रिक्षा चालकाच्या आयुष्यातील एक असा अनुभव सांगणार आहे जो तुम्हाला रात्री झोपू देणार नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल पण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला अशाच नवनवीन आणि भयानक कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. मित्रांनो, ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला यातला थरार वाढत जातो. आणि हो, कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची कथा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव संजय. मी एक रिक्षा चालक आहे. मुंबईत गेली पंधरा वर्ष रिक्षा चालवतोय. या पंधरा वर्षात मी खूप काही बघितलं, अनुभव घेतला. मुंबईच्या रस्त्यांवर मला वेगवेगळ्या प्रकारची माणसं भेटली. काही चांगली होती तर काही वाईट. पण एक अनुभव, एक असा अनुभव जो मला आजही आठवला तरी अंगावर काटा येतो. ती गोष्ट माझ्या रिक्षाच्या पहिल्या दिवसाची आहे, जेव्हा मी मुंबईच्या रस्त्यांसाठी पूर्णपणे नवीन होतो. मी मूळचा साताऱ्याचा. गावात शेती नव्हती आणि कामही मिळत नव्हतं, म्हणून कुटुंबाला घेऊन मुंबईत आलो. बायको आणि एका मुलीसाठी मला काहीतरी करून दाखवायचं होतं. खूप वर्ष मिळेल ती कामं केली, पण पैसे पुरेसे नव्हते. शेवटी मी हप्त्यांवर एक नवी रिक्षा घेतली. ती फक्त एक रिक्षा नव्हती, तर माझ्या कुटुंबासाठी एक स्वप्न होतं, एक नवीन आयुष्य होतं. रिक्षाचा पहिला दिवस माझ्यासाठी खूप खास होता. मनात उत्साह होता, थोडं दडपणही होतं, पण आत्मविश्वास भरलेला होता.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी रिक्षा घेऊन फिरत होतो. गोरेगाव, मालाड, बोरिवली जिथे जिथे प्रवासी मिळतील तिथे जात होतो. दिवसभर चांगली कमाई झाली होती. रात्रीचे अकरा वाजले होते. मी दिवसभराच्या कमाईवर खुश होतो. मला लवकर घरी जायचं होतं. मी बोरिवली पश्चिम येथील एका सुनसान रस्त्यावर शेवटच्या फेरीच्या प्रतीक्षेत उभा होतो. पाऊस पडण्याची शक्यता होती आणि आकाश ढगांनी भरलं होतं. रस्त्यावर एकही रिक्षा दिसत नव्हती. मला वाटलं की आता घरी निघावं, पण तेवढ्यात तेवढ्यात मला एक वृद्ध बाई दिसली त्या सुनसान रस्त्यावर. रात्री साडे अकराच्या सुमारास एका ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेला आणि तिच्यासोबत एका लहान मुलाला बघून मला थोडं आश्चर्यच वाटलं. त्यांच्या हातात काही जड पिशव्या होत्या. ती बाई खूप थकलेली दिसत होती आणि थरथरत्या आवाजात मला थांबायला सांगत होती. तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्या होत्या, पण तिच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र चमक होती. तिच्यासोबत असलेला तो मुलगा तो फक्त शांत उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता, जसं काही तो एक पुतळा आहे. मला वाटलं किती वाईट आहे, इतक्या रात्री या वयात या लोकांना इथे एकटं उभं राहावं लागतंय. आणि माझ्या मनात एक विचार आला, जर मी त्यांना सोडलं नाही तर हे इथेच अडकून पडतील. आणि मी त्यांच्या दिशेने रिक्षा घेतली. पण मला काय माहीत होतं की माझ्या आयुष्याचा तो पहिला दिवस माझ्यासाठी शेवटचा दिवस ठरला असता. माझ्या रिक्षाच्या दिशेने ती वृद्ध महिला थरथरत चालत आली. कुर्ला काजूपाडा येथे पत्ता सांगितला आणि माझ्या मनात लगेच विचार आला, इतक्या रात्री कुर्ल्याला खूप लांब आहे. मी तिला म्हणालोय, आजी खूप दूर आहे आणि मला घरी जायला उशीर झालाय, तुम्ही थोडं थांबा, दुसरी रिक्षा येईल. पण तिने मला विनवणी केली, बाळा तू सोडशील तर तुला खूप पुण्य लागेल रे, आणि मी जास्त पैसे देईन तुला. तिचा आवाज थरथरत होता, पण तिच्या डोळ्यात एक विचित्र गांभीर्य होतं. तिच्यासोबतचा तो लहान मुलगा तो फक्त उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. पण त्या दोघांना बघून मला खूप दया आली. ठीक आहे, चला बसा, मी म्हणालो. ती बाई आणि तो मुलगा रिक्षात बसले. मुलगा कोणताही आवाज न करता अगदी मोठ्या माणसांसारखा ती जड पिशवी उचलून रिक्षात ठेवत होता. हे मला थोडं विचित्रच वाटलं, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं. मी रिक्षा चालू केली आणि आम्ही कुर्ल्याच्या दिशेने निघालो. पावसाला सुरुवात झाली होती. रस्त्यावर पाणी साचलं होतं. रिक्षाचे वायपर वेगाने चालू होते, पण समोरचं दृश्य मला स्पष्ट दिसत नव्हतं. मी रिक्षाच्या आरशातून मागे बघितलं. ती वृद्ध बाई आणि तो मुलगा शांतपणे बसले होते. पण मला आरशात बघताना एक दोनदा असा भास झाला की ती बाई माझ्याकडे बघून विचित्र हसत आहे. तिच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणार्धात बदलत होते.
मी डोळे चोळले आणि परत आरशात बघितलं. आता तिचा चेहरा शांत होता. मला भास झाला असेल. मी स्वतःला समजावलं, दिवसभर रिक्षा चालवून थकलोय, त्यामुळं असं होत असेल. मी तिला परत एकदा पत्ता विचारला, आजी, काजूपुड्यात कुठे जायचं आहे? तिने थरथरत्या आवाजात उत्तर दिलं, तिथे गेल्यावर कोणाला तरी विचारू. मला हे उत्तर खूपच विचित्र वाटलं, पण मी काही बोललो नाही. तिचा आवाज थरथरत होता, पण त्या आवाजात एक अजब ताकद होती. जसं काही ती थकलेली नाही, फक्त तसं दाखवत होती. रिक्षा धावत होती आणि माझ्या मनात हजारो विचार येत होते. मी बरोबर करतोय ना? इतक्या रात्री या लोकांना घेऊन जाणं योग्य आहे का? पण मग मी विचार केला, नाही, माझं मन स्वच्छ आहे. मी त्यांना मदत करतोय, त्यामुळे काही वाईट होणार नाही. पण त्या प्रवासात मला काहीतरी नक्कीच विचित्र वाटत होतं. पण काय? मला काय वाटत होतं की त्या रात्री रिक्षातून फक्त एक वृद्ध महिला आणि एक लहान मुलगा प्रवास करत नव्हता. कुर्ला स्टेशन मागे सोडून रिक्षा एका अरुंद गल्लीत शिरली. ती गल्ली इतकी अरुंद होती की त्यात रिक्षा वळवणं खूप अशक्यच होतं. फक्त सरळ किंवा मागे घेता येत होती. दोन्ही बाजूला जुनी मोडकळीस आलेली घरं होती. मी रिक्षा हळू चालवत होतो, कारण समोर काय आहे काहीच दिसत नव्हतं. पावसाचा जोर वाढत होता आणि गल्लीत पूर्णपणे सन्नाटा होता. आम्हाला कुठे जायचं आहे हे विचारण्यासाठी कोणीही दिसत नव्हतं. अखेरीस गल्लीच्या शेवटी एक खूप मोठं, जुनाट आणि भयानक दिसणारं झाड होतं आणि त्या झाडाच्या बाजूला एक मोडकळीस आलेलं भंगार घर होतं. त्या घराचं छत तुटलेलं होतं, जसं काही ते कित्येक वर्षापासून बंद आहे. घराच्या बाजूला एक मोठी कचरापेटी आणि एक नाला होता. त्या पलीकडे जाण्याचा कोणताही रस्ताच नव्हता. ती गल्ली तिथेच संपली होती. तिथे पोचताच ती वृद्ध महिला बोलली, बाळा, इथे थांब. मी रिक्षा थांबवली आणि त्यांना विचारलं, आजी, हे घर तर खूप जुनं आहे आणि बंदही. इथे कोण राहतं? तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू आलं. तिने थरथरत्या आवाजात उत्तर दिलं, आम्हीच राहतो बाळा, तुला अजूनही कळलं नाही? तिचा आवाज आता थरथरत नव्हता. त्या आवाजात एक अजब ताकद होती. तिच्यासोबतचा तो लहान मुलगा, त्याने कोणत्याही आवाजाविना मोठ्या माणसासारखी ती जड पिशवी उचलून त्या घराच्या आत प्रवेश केला. तो सहजपणे एका मोठ्या माणसाप्रमाणे चालत होता. मी हे सगळं बघून थक्कच झालो. मी तिला म्हणालो, आजी, हे घर तर पूर्णपणे बंद आहे असं दिसतंय. तुम्ही इथे कसं राहता? त्यावर ती विचित्र हसून म्हणाली, बाळा, आम्ही इतके श्रीमंत नाही. आम्हाला जे मिळालं त्यात आम्ही राहतो. तिचं बोलणं ऐकून मला भीती वाटायला लागली. मला एक गोष्ट कळली की काहीतरी गडबड आहे. मी तिला म्हणालो, आजी, पाणी मिळेल का?
ती मला थांबायला सांगून घराच्या आत गेली. काही वेळातच तो लहान मुलगा परत आला. त्याच्या हातात पाण्याची एक बाटली होती. त्याने ती बाटली माझ्याकडे दिली. मी बाटलीचं झाकण उघडलं आणि पाणीचे एक घोट प्यायलो. पण त्या पाण्याची चव आणि वास खूप विचित्र होता. मला गटारच्या पाण्याचा वास आला. मी लगेच ते पाणी थुंकून टाकलं. सॉरी बाळा, मला पाणी नको. मी बाटली परत दिली आणि मग ती वृद्ध महिला परत आली. ती उघड्या पायाने माझ्याकडे आली. मी नकळत तिच्या पायांकडे बघितलं आणि जे काही बघितलं ते बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिचा उजवा पाय डाव्या जागेवर आणि डावा पाय उजव्या जागेवर होता. ते उलटे पाय होते. तिचे डोळे आता लाल भडक झाले होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक भयानक हास्य होतं. आता कुठे पळून जाणार बाळा, तू आमच्या घरी आला आहेस, ती भयानक आवाजात म्हणाली. मी जीव खाऊन रिक्षा रिव्हर्समध्ये घेतली. माझ्या तोंडातून आपोआप देवाचं नाव आलं. तो लहान मुलगा एका मोठ्या उडीत रिक्षाच्या मागे उभा राहिला आणि मोठ्याने हसायला लागला. मी डोळे मिटून रिक्षा वेगाने मागे घेत होतो. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, पळ, फक्त पळ. ती वृद्ध महिला आता माझ्या रिक्षाच्या मागे धावत होती. तिने तिची साडी गुडघ्यापर्यंत वर घेतली होती आणि ती तिच्या उलट्या पायाने माझ्या रिक्षाच्या दिशेने वेगाने धावत होती. मी आरशात बघितलं आणि माझ्या तोंडातून एक भयानक किंकाळी बाहेर पडली. माझ्या किंकाळीने जवळच्या घरातून एक माणूस बाहेर डोकावला आणि मला बघून तो लगेच आत पळून गेला. मी फक्त रिव्हर्स घेत होतो. गल्लीच्या शेवटी एक मोठा दगड होता. मी घाबरून होतो, त्यामुळे माझं लक्षच नव्हतं. रिक्षा त्या दगडावर आदळली आणि उलटली. माझ्या डोक्याला, पाठीला मार लागला आणि मी बेशुद्ध पडलो. ती माझ्याकडे धावत येत होती. तिचे उलटे पाय आणि लाल डोळे. माझ्या डोळ्यातून ते दृश्य आजही जात नाही. रिक्षा उलटल्यावर मी बेशुद्ध झालो. पण जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी कुठे होतो आणि माझ्यासोबत काय झालं होतं? माझ्या डोक्याला आणि पाठीला खूप मार लागला होता. मला आठवतंय, मी रिक्षातून खाली पडलो आणि माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरला. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा सकाळ झाली होती. माझ्या आजूबाजूला काही लोक उभे होते. ते मला रिक्षातून बाहेर काढत होते. त्यांनी माझी रिक्षा सरळ केली. एका व्यक्तीने मला विचारलं, अहो, तुम्ही रात्री इथे काय करत होता आणि तुमची रिक्षा अशी कशी पडली? मी त्यांना थरथरत सगळं सांगितलं. मी एका वृद्ध बाईला आणि तिच्या मुलाला इथे सोडायला आलो होतो. या घरात. मी त्या जुन्या घराकडे बोट दाखवलं. ते सर्वजण माझ्याकडे आश्चर्याने बघू लागले. एका माणसाने माझ्या खांद्यावर हात ठेवून सांगितलं, दादा, तुम्हाला कोणीतरी फसवलेलं दिसतंय.
हे घर खूप वर्षापासून बंद आहे. या घराचे मालक तर मुंबईत नाही. तुम्ही रात्री रिक्षा चालवून थकला असाल आणि तुम्हाला भास आला असेल. मला त्यांच्या बोलण्याचा खूप राग आला. मी त्यांना माझ्या खिशातून ते पैसे दाखवले जे त्या बाईने मला दिले होते. पण माझ्या हातात फक्त काही जुनी खराब झालेली नाणी होती. अशी नाणी जी आता बाजारात वापरलीही जात नाही. मी खूप घाबरलो. मला कळालं की मी एका अशा जगात अडकलो होतो जिथे कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नव्हतं. मी कसेबसे रिक्षा घेऊन घरी आलो. रिक्षाचे काही दिवे फुटले होते, पण मी सुखरूप घरी पोचलो होतो. घरी आल्यावर मी सगळं काही माझ्या घरच्यांना सांगितलं. माझ्या बायकोला आणि आईला खूप भीती वाटली. माझ्या वडिलांनी मला समजावलं, बाळा, मदत करणं कधी सोडू नकोस, पण घरातून बाहेर पडताना देवाची प्रार्थना करत जा. अशी काही अदृश्य शक्ती असते जी आपल्याला मदत करायला येते, पण काही शक्ती धोकादायक असतात. तू आता आराम कर. पण आराम माझ्या नशिबात नव्हता. त्या घटनेनंतर माझी तब्येत खूप बिघडली. मला रोज छातीत आणि पोटात असह्य वेदना व्हायच्या. पोटात आग पडल्यासारखं वाटायचं. डॉक्टरांना दाखवलं, खूप औषधं घेतली, पण काहीच फरक पडला नाही. दिवसेंदिवस मी अशक्त होत होतो. माझं वजन कमी झालं. मी रिक्षा चालवणं सोडून दिलं. एक महिना रिक्षा घराबाहेर उभी होती. माझ्या घरच्यांनी खूप चिंता केली. शेवटी एका नातेवाईकांनी मला काळभैरव मंदिराच्या पुजाऱ्यांकडे नेण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, याला वैद्यकीय इलाज नाही, हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे. आम्ही त्यांना भेटायला गेलो. पुजारी खूप शांत आणि तेजस्वी होते. त्यांनी माझ्या डोळ्यात बघितलं आणि विचारलं, बाळा, तू त्यांच्या घरातलं काही खाल्लं होतंस का किंवा पाणी पिलं होतंस का? मला लगेच आठवलं की त्या मुलाने मला बाटलीतून पाणी दिलं होतं आणि त्यात गटाराचा वास येत होता. मी त्यांना सगळं सांगितलं. पुजारी म्हणाले, त्या घरातलं पाणी पिण्यामुळे त्यांच्या शरीरातील वाईट शक्ती तुझ्या शरीरात प्रवेश केली आहे. तुला मेडिकल इश्यू नाही, पण त्यांच्या वाईट शक्तीचा प्रभाव तुझ्यावर आहे. त्यामुळे तुझ्या पोटात वेदना होत आहेत. त्यांनी माझ्यावर उपचार करायला सुरुवात केली. ते माझ्या अंगावर काही मंत्रपठण करत होते, माझ्या शरीराला स्पर्श करत होते. पुजारीने मला एक मंत्र दिले आणि दररोज त्या मंत्राचे अकरा माळ जप करण्यास सांगितले. त्या उपचारांमुळे हळूहळू माझी तब्येत सुधारली. जवळपास एक महिन्यानंतर मी पुन्हा रिक्षा चालवायला सुरुवात केली. आजही ती रात्र मला आठवली की माझ्या अंगावर काटा येतो. त्या घटनेनंतर मी खूप बदललो. आजही मी रात्री उशिरा सुनसान ठिकाणी रिक्षा थांबवत नाही आणि रिक्षा चालवण्यापूर्वी मी देवाची प्रार्थना करतो. ती रात्र माझ्यासाठी एक भयानक स्वप्न नव्हतं, तर एक भयानक सत्य होतं. माझ्या रिक्षाच्या पहिल्याच दिवशी माझं स्वप्न एका भयानक वास्तवात बदललं. पण त्या अनुभवाने मला एक गोष्ट शिकवली की जगामध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला दिसत नाही, पण त्यांचं अस्तित्व खरं आहे. त्या रात्री त्या बाईने आणि मुलाने माझ्याकडून फक्त रिक्षाचा प्रवास घेतला नव्हता, तर माझ्या आत्मविश्वासाचा एक भाग कायमचा काढून घेतला होता. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी अशा ठिकाणी गेला आहात का जिथे तुम्हाला एखादी अदृश्य शक्ती जाणवली असेल किंवा तुमच्यासोबत असा एखादा अनुभव घडला आहे का ज्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही कथा इथेच संपते, पण भीती नाही. आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे सई भुसे आणि शुभांगी भुसे भोसेहून, पुष्पराज हसपे हिवरेहून, अंकुश धनवडे मोहात साताऱ्याहून, प्रशांत पाटील कल्याण मुंबईहून, विशाल बारवे चाचहून, अनिता फुके संभाजीनगरहून, अभय दुसाने नाशिकहून, पारितोष पंडित कराडहून, प्रिया कनसे साताऱ्याहून, अशोक खंडागळे लातूरहून, रवींद्र पाटणे वाई साताऱ्याहून, विशाल पाटील कराडहून, स्वप्नील भेडसगावकर शिरगाव पुणेहून, योगेश पानगे अहिल्यानगरहून, सनी भावसार जळगावहून, सचिन तिवाहले नांदेडकरहून, अरुण सोनावणे नाशिकहून, राजेंद्र चव्हाण दापोलीहून. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचं नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे प्रवीण राणे, दिलीप नागदेवते, स्नेहा पथक आणि शेवटी रामदास गर्जे. तर मित्रांनो, ही त्यांची नावे होती ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट केली आणि आम्हाला सांगितलं की ते आमच्या कथा कुठून ऐकतात आणि त्यांना आमची कथा कशी आवडली. यासोबतच जर कोणाचे नाव वगळले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यांचे नाव येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेतले जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या भागात पुन्हा भेटू एका नवीन भयानक कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.